जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी थेट येते मुंबईतून. मुंबईत भाजपाला ठाकरेंनी दिलाय दणका, त्यासोबत शिंदे गटाने सुद्धा दणका दिल्याने भाजपाला आता पुढे काय करायचं असा प्रश्न सतावत असताना एक सर्वात मोठी बातमी मुंबईमधून येत आहे. मुंबईत भाजपाचा महापौर आम्हीच बसवणार अशी वल्गना करत असताना एकनाथ शिंदे यांच्या गटाने आणि उद्धव ठाकरे महाविकास आघाडी यांनी आता मोठा दणका दिलेला आहे. नेमकं काय झालं हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करणार आहोत की नेमकं काय झालेलं आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुका झाल्या, त्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या 65 जागा आणि राज ठाकरे यांना सोबत घेऊन 72 जागा निवडून आल्या. त्यानंतर जे काही एकनाथ शिंदे आणि भाजपा यांची एक हाती सत्ता तर आली नाही, मात्र दोघांची मिळून सत्ता येत होती. परंतु एकनाथ शिंदे यांनी भाजपाला धक्का देत 2 ते 3 दिवसापूर्वी आपल्या नगरसेवकांची स्वतंत्र नोंद करून घेतली आणि भाजपाला इशारा दिला की भाजपाला सोडून आम्ही कधीही इतरांचा महापौर बसू शकतो. त्यामुळे भाजपाला हा पहिला धक्का बसला. त्यानंतर दुसरा मोठा धक्का दिला आहे उद्धव ठाकरे यांनी. आपले 65 नगरसेवक आणि बंधू राज ठाकरे यांचे 7 नगरसेवक मिळून 72 नगरसेवकांची नोंदणी करून त्यामध्ये भाजपाला असा धक्का दिला आहे की ज्या काही समित्या असतात त्यामध्ये ठाकरेंनी सर्वात मोठं वर्चस्व निर्माण केलेलं आहे आणि सर्वात जास्त समित्या आपल्याकडे ठेवलेल्या आहेत. त्यामुळे अर्ध्या मुंबईवर सत्ता ही ठाकरेंच्या नगरसेवकांची म्हणजेच मातोश्रीची असणार आहे. त्यामुळे भाजपाची जरी सत्ता वरती महापौर पदावर असली तरी सर्व समित्यांमध्ये मात्र ठाकरेंचे सगळ्यात जास्त सदस्य असल्याने भाजपाला सत्ता येऊन काहीच फायदा झालेला दिसत नाही. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भाजपचे 89, शिंदे सेनेचे 29, पालिकेत सत्ता स्थापनेसाठी 114चा आकडा गाठणे गरजेचे होते. भाजपा व शिंदे गटाचे संख्याबळ 118वर तर पोहोचले, मात्र दोघांची वेगळी नोंदणी झाल्याने भाजपाच्या पोटात गोळा आलेला आहे. त्यामुळे कधीही भाजपाची सत्ता जाऊन ठाकरेंचा महापौर बसू शकतो. विरोधी पक्षात ठाकरे एक नंबरवर असून 65 नगरसेवक निवडून आले आहेत. त्यामध्ये ज्या काही काल प्रभाग समित्याच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये 18 प्रभाग समित्यांपैकी तब्बल 8 समित्या ठाकरेंचे राज्य आलेलं आहे आणि फक्त 10 समित्यांमध्ये त्यामध्ये भाजपा आहे, तर एकनाथ शिंदे हे फक्त 2 समित्यांमध्ये निवडून आलेले आहेत. मुंबई शहर व उपनगरातील पालिकेच्या विभागांमध्ये महायुती आणि ठाकरे बंधूंची समसमान सत्ता आहे.
पालिकेमध्ये व 26 विभाग कार्यालयाच्या 18 प्रभाग समित्या आहेत. 18 प्रभाग समित्यांपैकी 8 प्रभाग समित्यांवर ठाकरेंचे नगरसेवक अध्यक्षपदी विराजमान होणार आहेत. त्यामुळे अर्ध्या मुंबईवर ठाकरेंचं वर्चस्व राहणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. एमआयएमचे 8 नगरसेवक निवडून आल्यामुळे त्यांना गोवंडी एम पूर्व विभागात सत्ता येणार आहे. या प्रभाग समितीवर एमआयएमचे 8 सदस्य तर भाजपा शिंदे गटाचे 6 व ठाकरे यांचा 1 नगरसेवक असणार आहे. भांडूप एस विभाग व मुलुंड विभाग प्रभाग समितीवर ठाकरे बंधू व महायुतीचे समसमान सदस्य राहणार आहेत. त्यामुळे येथील अध्यक्ष हा चिठ्ठीवर ठरणार आहे. त्यामुळे या समितीवर कोणत्या पक्षाचा अध्यक्ष विराजमान होणार याचा अंदाज बांधणे शक्य नाही. चिठ्ठींमध्ये ठाकरेंचा अध्यक्ष झाल्यास मुंबई शहर उपनगरात महायुतीपेक्षा ठाकरेंचं वर्चस्व राहू शकतं. कोणत्या प्रभाग समितीवर कोणाची सत्ता असणार आहे ते बघूया. ABE आघाडी, CD Mahayuti, F दक्षिण F उत्तर आघाडी, जी दक्षिण आघाडी, जी उत्तर आघाडी, H पूर्व H पश्चिम आघाडी, के दक्षिण महायुती, के उत्तर आघाडी, के पश्चिम महायुती, पी दक्षिण महायुती, पी पूर्व पी पश्चिम आघाडी, आर दक्षिण महायुती, आर मध्य व आर उत्तर महायुती, एम पूर्व MIM, M पश्चिम महायुती, एस व टी समसमान सदस्य, एल आघाडी, एन महायुती. म्हणजेच महाविकास आघाडी आणि ठाकरे बंधू यांनी अर्ध्या मुंबईवर आपलं वर्चस्व सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे त्यांचे अध्यक्ष आणि सदस्य हे प्रत्येक ठिकाणी आहेत. त्यामुळे मुंबईवर, अर्ध्या मुंबईवर ही ठाकरेंची सत्ता आहे. त्यामुळे शिवसैनिक आणि सामान्य जनतेची जे काही कामं असतील ती मार्गी लागतील यात काही शंका नाही. आणि शिंदे गटाच्या सर्वात कमी सदस्य आहेत, त्यामुळे त्यांना समिती सदस्य हे अतिशय कमी आहेत. त्यामुळे शिंदेंचा पराभव करण्यात ठाकरे यशस्वी झाले असंच म्हणता येईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अर्ध्या मुंबईवर ठाकरेंची समित्यांद्वारे सत्ता असणे हे पुढील काळात सत्ता येण्याचं संकेत आहे का व मातोश्रीवरूनच सर्व सत्ता केंद्रित होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.